अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांचे सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे आणि दूध संकलन बंदमुळे मोठे संकट आणि त्यामुळे मोठा तोटा झालाय. गाईच्या दुधाला प्रति लिटर पाच रुपये अनुदान दूध उत्पादकांच्या खात्यावर जमा करावे या मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेने दूध संकलन बंद आंदोलन सुरू केले आहे. सरकारने दुधाला जाहीर केलेल्या दरापेक्षा लिटरमागे दररोज तोटा होत असल्याने शेतकरी मेटाकुटीला आला आहेत.
गेल्या सोळा तारखेपासून जे शेतकरी शेतकऱ्यांसाठी दूध दरासाठी जे राजू शेट्टी यांनी आंदोलन होऊ घातलेलं आहे आणि या आंदोलनाचे पडसाद पूर्ण पडसाद पूर्ण महाराष्ट्रामध्ये उमटलेले आहेत. तर मी एक शेतकरी म्हणून मला एवढंच सांगायचं आहे की आज सरकारने त्याच्यावर ठोस भूमिका घ्यायला तयार नाही. आज जे सोळा सतरा अठरा रुपयाच्या पुढं दूध दर मिळत नाही, तीन पाच आठ पाचला जे अठरा रुपयाच्या पुढं रेट मिळत नाही आणि त्याला अजून पाच रुपये शेतकऱ्याला अनुदान भेटावं म्हणून राजू शेट्टींनी आंदोलन घातले. पण पूर्णतः जर आज मी शेतकरी म्हणून जर सांगायचं झालं तर आमची अशी अवस्था झाली की हे जे रोजचं दूध माझ्याकडं रोज शंभर ते दीडशे लिटर गाईचं दूध मी काढून डेअरीला घालत होतो, पण माझ्यासमोर लगेच प्रश्न तयार झाला की आता हे दुधाचं करायचं काय, डेअरी तर बंद आहे आणि जरी डेअरी बंद असली आणि दूध दरासाठी आंदोलन आहे तर मग आमचा पूर्ण शेतकऱ्यांचा याला पाठिंबा आहे. आमच्यावर आठ दिवस दहा दिवस हे दूध कुठं घालायचं किंवा याची विल्हेवाट काय करायची हा प्रश्न समोर आहे. त्यात रोज जे काही आमचं शोषण होतं आहे आणि सतरा अठरा रुपयामध्ये दूध विकल्या जायची वेळ येते, पण आज जर एक लिटर दूध करायला तयार करायला जो काही खर्च येतो तो खर्च बघितला तो अठ्ठावीस ते तीस रुपयाच्या घरात येतोय आणि दूध अक्षरशः सतरा अठरा वीस रुपयाच्या रेटमध्ये विकायची वेळ येते. एक लिटरला रोजचा आठ ते दहा रुपये तोटा होतोय आणि आम्ही आमचं भांडण एवढंच आहे का कमीत कमी तुम्ही पाच रुपये भाव वाढून द्या, अनुदान द्या. आम्ही काय भीक मागत नाही आहे, सरकारला भीक नाही मागत. आम्ही जे काही कष्ट करून उत्पादन तयार करतोय तर त्याच्यासाठीच सगळ्या शेतकऱ्यांचं ही मागणी आहे. तर सरकारने याच्यात लवकरात लवकर लक्ष घालून आमची एवढीच विनंती आहे का याच्यावर काहीतरी तोडगा काढावा, नाहीतर एक दिवस अशी येईल का हा शेतकरी पूर्णपणे ह्या दूध धंद्यातून सुद्धा कोलमडलेला असेल. बाकीच्या शेतमालात तर वाईटात वाईट परिस्थिती आहे, तर त्यातून काही मिळत नाही, म्हणून याला शेतीला जोडधंदा आम्ही हा दूध धंदा चालू केलेला आहे आणि दूध धंद्यात सुद्धा आज खूप वाईट परिस्थिती आहे. याच्यावर लवकर जर सरकारने बदल नाही केला तर आमची खूप वाईट.
आपल्यावर होत असणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी त्यांनी लुटता कशाला फुकटच न्या असे म्हणत मागे गेल्या सात दिवस आंदोलन केले. त्यानंतर तहसील कार्यालयावर घेराव, पाच जूनला तहसील कार्यालयामार्फत मुख्यमंत्र्यांना दूध पाठवण्यात आले. दहा जूनला चक्काजाम एवढे करूनही सरकारने त्यांचे प्रश्न सोडवण्याऐवजी केवळ मलमपट्टीच केली आहे. एकीकडे सरकार लक्ष देत नाही तर दुसरीकडे दूध संकलन केंद्र बंद असल्यामुळे शेतकरी मोठ्या संकटात सापडला आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणातील दुधाचे करायचे काय असा संतप्त सवाल शेतकऱ्यांनी केला आहे. प्रतिनिधी राहुल कोळसेसह सुवर्णा ताकटे, एस पी चोवीस तास, नेवासा.